Constable Manju या मालिकेत सत्या ही भूमिका साकारत घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजेच Vaibhav Kadam. तर आज आपण आपल्या लाडक्या सत्याचा म्हणजेच अभिनेता Vaibhav Kadamचा आतापर्यंतचा जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. Vaibhav Kadamचा जन्म सतरा जुलैला सांगली, महाराष्ट्र येथे झाला. त्याचे शिक्षण देखील सांगलीतच पूर्ण झालं. अभिनयामध्ये विशेष आवड असल्यामुळे त्याने नाटक आणि एकांकिकांमधून आपल्या अभिनय प्रवासाची सुरुवात केली. दोन हजार अठरा मध्ये त्याने यंटम या मराठी चित्रपटातून मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. त्यानंतर त्याने अनेक अल्बम सॉंग्स, वेब सिरीज आणि जाहिरातींमध्ये देखील काम केलं आहे. सध्या वैभव हा सन मराठीवरील कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत सत्या ही मुख्य भूमिका साकारत आहे. या भूमिकेमुळे त्याला खऱ्या अर्थाने ओळख मिळाली आणि प्रेक्षकांमध्ये त्याची लोकप्रियता वाढली. या मालिकेत त्याची सहकलाकार असलेली मोनिका राठी आणि Vaibhav Kadam यांच्या जोडीला देखील प्रेक्षकांकडून भरभरून प्रेम मिळत आहे. विशेष म्हणजे कॉन्स्टेबल मंजू या मालिकेत त्याची को स्टार असलेली मोनिका राठी हिच्यासोबत त्याची जुनी मैत्री आहे. हे दोघेही गेल्या तीन वर्षापासून मित्र आहेत आणि याआधीही त्यांनी एकत्र काम केलं आहे. हे दोघेही चल जाऊया अल्बम सॉन्ग मध्ये आणि हरमन चहा या जाहिरातीमध्ये एकत्र झळकले होते. तसेच वैभव हा जॅकपॉट नावाच्या एका वेब सिरीज मध्ये देखील झळकला होता. तर मंडळी, हा होता आपल्या लाडक्या सत्याचा म्हणजेच अभिनेता Vaibhav Kadamचा आतापर्यंतचा जीवन प्रवास. तुम्हाला कॉन्स्टेबल मंजू ही मालिका आवडते का? आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.